तर हा बघू शकता, असं मी आता <laughs> वेअरसुद्धा केलेला आहे आणि मी डबल एक्सेल मागवलेला आहे, डबल एक्सेल मागवला आहे, पण छान वाटतंय. तो म्हणजे ज्या प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांच्यासाठी थोडीशी माहिती की तर इथं रेडी झालेले आहेत, हे असे बनवलेले आहेत बघू शकता. आणि दुसरं शेप पण आहे, काढून घेते आता मी पटकन. आनंद भीम दर्शने
आनंद देवाला पंधरा गोष्टी
लाभली.
लाभला
तर इथं भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे, तिखट तिखट झाले वाटतं, झणझणीत.
आनंद देवल
भीमदर्शने सगळा विसरलाय, सगळा विसरलाय. आनंद भीम दर्शने
आनंद देवाला पंधरा गोष्टी
लाभली.
लाभला लाभली चोबली बली दूध देवनी संदेह संख्या कला राम राजा
दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकला गुणे रामदासी अग्रगण्यो कपिकुळासी मंडनु. जोरात बोल.
दर्शने दोषनाथ ते
इति श्री रामदास कृत संकट निरसन मारुती संपूर्ण.
मारुती दोषा संपूर्ण.
गणाधीश बोल. ऐ चल इथं, चल लवकर,
चांगलं
मला बोलून दाखव पटकन.
चांगलं चांगलं दोन तीन बोलला नाही नाही
थांब आहे, सगळं नाही, सगळं नाही. हा चल बोल. बोला. तीन बोलला तर काय तोंड दुखला? चला पटकन.
मी नाही बोलणार.
गणाधीश नंबर येणार नाही मग,
अरे मला येत नाही.
नाही येत. आता किती चुकेल बघ. हा बोल, चल बघू येतोय का. मी चॉकलेट देणार आहे मग तू मामाने आणलेला.
नाही
बघ मी देणार नाही मग. हा बोल
मनादी रोहित सर्वागुणाचा नरंबारम दोन्ही
जोरात,
मुजारदा मुल चत्वार वाचा तुमुपंतारम तया राघवाचा मना सज्जना भक्ती पंथे दिला
पटापट बोल.
त्रिशी हरी भावे स्वभाव आणि
बघा आता किती चुकला.
जनी निंदते सोनिया जनी वंदते
सर्व सोडून द्यावे भावे
करावी बाबा देवनी राम चिंतित रामा पुढे वैकली रामा देवारा
सदाचार. नीट बोला, मारेल मी.
सदाचारा तोलो सांगून येतो आणि तो चित आनई दुनिया होत मना मना वासना वृत्त कावार येवी मना सज्जन मना सर्वदा बापू बुद्धी कोणे अल्ला
जोरात बोल. म्हणा सर्वथा बोल, चल पटापट. म्हणा धर्मता.
मना धर्मता मना धर्मता नीती सोडू नको
बघा किती येत नाही, सांगायला लागतंय.
मनांतरी
मनांतरी असार विचारे हो राहू पुन्हा पाप संकल्प सोडून द्यावा मनाचे करावा मना कल्पना
बोलचल झालं.
नाही
विकारे घडे हो क्रोध
नको देव कामना नको देव नको
मत्सरो आवाज पण येत नाही. मना श्रेष्ठ दारिष्ट जीवी धरावे असं बोल ना जोरात.
मना कल्पना
हा नंबर गेलाय गौरांचा, एवढं लक्षात ठेवा. हा मना बोलणे दुसऱ्या मुलाचा नंबर येणार.
मना बोल मना मना बोलणे नीती होती सर्वदा वाचे वदावे
सर्व
मना सर्व लोकांची लेणी बाबा दे त्यांनी किती मागे पुरावी दुःखाची
मना सज्जना.
मना सज्जनायची.
तर आता मी एक रेसिपी ट्राय करायला घेतली, यूट्यूबलाच बघितली पोह्यांची. तर गौरांशला बोललं टिफिनला बनवून देते. मग पोहे भिजत घातले थोडेसे, ते ते पोहे मग पाणी काढून घेते. च पोह्यांचा चुरा केला, त्यात कांदा घेतला, मीठ टाकलं, मसाला टाकला, थोडीशी हळद टाकलं, आमचूर पावडरसुद्धा टाक टाकू शकता, भाज्या टाकू शकता म्हणजे शिमला मिरची, गाजर वगैरे. आणि हे करून कोथिंबीर टाकली, थोडासा कांदा कट करून टाकला, मिक्स केलं. आणि मग आपण मेंदूवडे करतो किंवा मी दुसरा शेपसुद्धा दिलेला आहे याच्यात, तर तुम्हाला कोणता शेप पाहिजे तो तुम्ही देऊ शकता आणि बनवू शकता तळायचे. तर इथं रेडी झालेले आहेत, हे असे बनवलेले आहेत, बघू शकता. आणि दुसरा शेप पण आहे, काढून घेते आता मी पटकन. इकडे ये, हे बघ, बघ लवकर. काय देऊ? सॉस देऊ याच्यासोबत का चटणी देऊ? आ लवकर बोल, काय देऊ? मी बघते खाऊन जरा कसं झालं. सॉस घेतलाय तो बघतो का, पोहेचा बनवलाय गौरांश मी
कोणी
पोहे.
मिनी ग मिनी पोह्याचे बनवले का? गौरांनी पोह्याचे बनवले.
हे छान लागतंय बघ सॉस सोबत. हे तेवढी इकडं इथं लाव जराशी, पहिला तोंडाला लाव जराशी. सनस्क्रीन घेऊन आले मी, तोंडाला लाव. हे बघ तेवढी चोळले.
असं का?
हम्म हाताला लाव. चलो,
चालू आहे.
काय ठेवून आली? जा
मॅगी.
देवा. हॅलो, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. आता अगदी मनापासून स्वागत. आणि आत्ता स्टार्ट केलेला आहे मी ब्लॉग. मी नंतर थोडीशी सांगेल काहीतरी. तर आता चालू आहे पहिला गौरांशला स्कूलला घेऊन, कपडे वगैरे झालेले धुवून. शोनू काय बाट बॉटल उचलते येण्यासारखा. चल चला, पहिला शाळेत जाऊन ये, सोडून येते.
मी याच्यावर यातनं शूट करून ठेव.
सव्वा बारा वाजून गेलेत. ते बघ, ती पोरगी चालले बघ. चल लवकर. अभ्यास छान करायचा काय.
नाही.
टिफिन सगळा संपला पाहिजे. पप्पाला सांगणार आहे मी, टिफिन नाही संपला तर याला घरी घेऊन येऊ नका.
नाही. कशाला?
हां, चलो. तर मंडळी, वाजलेत आता दुपारचे दोन आणि हे सगळं पाटे दिसते ते गौरांशने केलेलं आहे. आणि होळीबद्दल थोडंसं सांगायचं होतं, म्हणजे ज्या प्रेग्नंट लेडीज आहेत त्यांच्यासाठी थोडीशी माहिती की आणि होळीच्या दिवशी ग्रहण आहे, तर ग्रहण आपल्या भारतात दिस म्हणजे दिसणार नाही आहे, दुसऱ्या देशात दिसणार आहे. त्याच्यामुळं आपण पाळण्याची गरज नाही आहे. तरी तरी पण बाहेर वगैरे जाणं टाळावं. जरी नसेल दिसणार तरी तरी पण आपण कसे घरातच असतोय, पण आपल्याला एवढी पाळायची गरज नाही. आणि होळीचं मला समजलं आहे की जशी मला अजून पण माहिती भेटेल तशी मी तुम्हाला सांगेलच. पण मला असं समजलं आहे की होळी होळी जळते ना, आपण होळी जाळतो तेव्हा ते होळी जळे बघायची नाही आहे प्रेग्नेंट लेडीज आहेत त्यांनी. आणि पूजा वगैरे करू शकतोय वाटतं, पण आपण होळी फक्त चालताना बघायची नाही. तर मी यांना सांगितलं एका पंडितजीला विचारायला, भटजीला, तर ते सुद्धा नंतर मला सांगणार आहेत. तर त्यांनीच मला एवढं सांगितलं आहे की फक्त चालताना आपण होळी बघायची नाही आहे, बाकी पूजा वगैरे करू शकतोय. अजून थोडी माहिती भेटली तर मी सुद्धा नंतर तुम्हाला सांगेलच. पण ग्रहण आहे तर ग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही, त्याच्यामुळं तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही प्रेग्नेंट लेडीजला. तर नशीब नशीब म्हणजे ग्रहण नाही हे तर एवढं टेन्शन येतं ना, बापरे. गौरांच्या टायमिंगला तर मी मला वाटतं चंद्रग्रहण होता तेव्हा रात्री मी झोपलीच नाही. चार वाजता सकाळी जाणार होता, म्हणजे संपणार होता, चार वाजेपर्यंत अशीच बसलेली. फोन नाही बघायचं, काय नाही बघायचं, काय नसतं, झोपायचं नसतं.
असं झोपायचं नाही, तसं झोपायचं नाही, असं सगळं असतंय. एवढं बेकार म्हणजे ते ग्रहणाचा दिवस गेलेला ना माझा की नुसतं बसूनच आणि एवढी झोप येत होती ना. तर चार वाजता जसं चार वाजले तशी मी आंघोळ आंघोळ पण नाही केली, मी असेच पाणी मारलं अंगावर आणि झोपून गेली. एवढं ग्रहणाचं बेकार असते, त्याच्यामुळं ग्रहण पाळलेला खूप चांगलं असतं. जर आपल्या भारतात असता तर पाळा पाळायला लागला असता, पण नाही तर एकदम एकदम आनंदाची गोष्ट आहे. तर ही थोडीशी माहिती मला सांगायची होती, ज्यांना कोणाला माहिती नाही त्यांच्यासाठी. आता तर यूट्यूबवर काही सगळं माहितीच पडतं, तरी पण जे बघतात त्यांच्यासाठी मी थोडीशी माहिती सांगितली. I hope तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल की आपण होळी जळताना बघायची नाही आणि ग्रहण आहे तो पाळायचा नाही, भारतात नाही दिसणार तरी पण थोडे आपण प्रिकॉशन्स घेतले पाहिजे. म्हणजे बाहेर जास्त न जाणं आणि असं पण आपल्यासाठी चांगलंच आहे, कारण एवढं बेकार ऊन आहे ना बाहेर, तर त्या उन्हामध्ये नाहीच गेलेलं बरं. आणि मुलांना शाळेला सुट्टी असणार त्या दिवशी, त्याच्यामुळं बाहेर जाण्याचा काही प्रश्नच नाही. माझा तर नाहीच, मी तर घरातच आपले बसणार, पूजा वगैरे करणार आणि येणार. ओटी वगैरे तर आपल्याला काही भरायची नसते, प्रेग्नेंट बायकांनी ओटी भरायची नसते, तर ओटी वगैरे तर भरायची नाही. आता यावर्षी आई आहेत, नाही तर दरवर्षी आई तिकडं जातात म्हणजे श्रीवर्धनला. यावर्षी आहे तिथंच, म्हणून मग आई सगळं पूजा वगैरे करते, मी पाया वगैरे पडून येईल. तर असं सगळं थोडंसं थोडीशी माहिती माझ्याकडून सांगायची होती, म्हणून ते आता मी सांगितलेले आहे. आणि ब्लॉगसुद्धा माझा अपलोड करून झालेला आहे. आता मी थोडीशी झोपते. प्रेग्नेंट लेडीजने थोडी तरी दुपारी झोप घ्यायला हवीच, थोडी का नाही हो होऊ दे पण घ्यायची. मी पाच मिनटं का नाही किंवा दहा मिनटं का नाही, पण डोळे मिटून झोपते झोपते आणि मला येतेच झोप. आज आली नाही तरी पण मी डोळे मिटून आज थोडीशी झोपणार आहे. तर चला तुम्ही सुद्धा आराम करा मस्त. तर आता वाजले सव्वा पाच आणि आता मटर साफ करून घेते. आई गेलेले आहेत पी एम जी पीमध्ये. तर आता भाजी मला बनवायची आहे, कारण हे सहा वाजेपर्यंत येतील जिमवरून, मग त्यांना जेवण लागेल. मग पहिला पटकन भाजी टाकते, मटर आणि तोंडली याची भाजी टाकते. बघू बाकी काय आहे त्याच्यात. घेवडा आहे पण आता कापायला मला कंटाळा येते. बघूया काय काय टाकते मी. टाकलं तर दुधी पण टाकेल याच्यात पटकन. आणि ही भाजी बनवून झाल्यावर पण मग मला भाकरी बनवायला लागतील. मग नैवेद्याचा आई आल्यावर बघतील काहीतरी खिचडी भात वगैरे, कारण भाजी खातील ना म्हणून. मग नैवेद्याला, कारण आज मंगळवार, मग मंगळवारी नैवेद्य दाखवतो आम्ही.
तर आता फटाफट हे करून घेते आणि दूध पिते मी. दूधमध्ये प्रोटीन पावडर रोज नाही पिते मी, कधी आठवण येईल तेव्हा पिते. तर आता मी दूध आणि प्रोटीन पावडर पिणार आहे. आली आठवण मला, दोन तीन दोन दोन दिवसात पिते मी दूध प्रोटीन पावडर. तर काल मी जाऊन सनस्क्रीन घेऊन आले, मस्त लावलेली सनस्क्रीन. पहिल्यांदाच एवढ्या वर्षातनं मी पहिल्यांदा सनस्क्रीन घेऊन आले आणि ती पण लावली. तर मला आता लिप बाम आणायचं आहे. लो थोडीशी लिपस्टिक लावण्यापेक्षा लिप बाम लावलेलं बरं असं मला वाटते. तर बाबा बसलेत हॉलमध्ये, गौरांश चालले मस्ती टी व्ही बघत बघत. तर मी पटकन साफ करते आणि मग भाजी टाकून घेते. तुम्हाला दाखवते थोडीशी कशी टाकते मी, साधी सिंपल. बघा, पहिला तेल ठेवलं आहे आणि तेलामध्ये पहिलं राई, राईनंतर लसूण, कांदा आणि टोमॅटो, कढीपत्ता, हिंग, त्यानंतर मीठ, हळद आणि मसाला, झणझणीत नाही तर दुधी आणि वाटाणा वाटण टाकूया वाटण पहिला.
गरम पाणी. तर इथं भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. तिखट तिखट झाले वाटतं, झणझणीत. आणि इथं तांदळाची पोळी, दोन भाकरींची, इथं ज्वारीची पोळी, ही सगळ्यांसाठी आणि ही गौरांच्या आणि माझ्यासाठी. तर भाकरी बनवून घेते पटापट. रोज इरेजर देते, रोज टाकून येतोय आणि आता विचारते इरेजर.
अरे उद्या उ- ए बघ, उद्याचा दिवस झाला, उद्याचा मागचा दिवस, त्याच्या मागचा दिवस होता तो मागचा दिवस.
तेव्हाच नवीन इरेजर टाकलाच, नवीन दिलेला मी, तो तू आणलाच नाहीच आणि खिशात पण नव्हता.
अरे कोण अरे तुला का-
टीचर ठेवतात ना कपाटात, तिथं बघ ना आहे का.
जॉब झाला.
मग आता का फोडलेला दाखवतोय का त्या इरेजरने? आता राहू दे की तुला दुसरा देते, आता तो नीट ठेव, हे लिहून घे.
अरे मम्मी माझं का मी ना माझ्या ख- इथं खिशात ठेवलं, मग असं बाहेर काढलं, मग नंतर मी क- या खिशात ठेवलं, असं झालं.
हा मग तो खिशात नाही नव्हता ना, असता तर मला भेटला असता ना, नव्हता ना.
आ- मग मग तू टाकते क- अ, ती
कुठं पण ना टाकत मी, इथं लावते कपडे.
इथं लावते कपडे तर ना ते- त्याच्यानंतर ना अ, का अ, तो ना प- पडतच तो.
नाही, शाळेत टाकलं ते सांगत नाही.
अरे आवडत नाही. अरे खरं बोल.
असू दे चल, लिहे तर दिले ते टीचरने. आणि हे काय आहे?
दोनावर दोन बावीस, आता दोनावर तीन. तुला देते थांब इरेजर. तर आता बघितलं असाल तुम्ही,
O D
मला माहिती नाही कसा येणार कसा नाही तो, पण छान आलेला आहे. आणि मिक्स आहे एकदम, असं चमकतंय कपडा, मिक्स कपडा आहे, कॉटन एकदम प्युअर कॉटन किंवा असा कॉटन नाही आहे, मिक्स आहे.
E
पण मला वापरण्यासाठी म्हणून मी मागवला, पण छान आहे.
E S R
आणि या कमी रेटमधल्या दोनशे सत्तावन्न रुपये, म्हणजे टू फिफ्टी सेवन.
double
तर हा बघू शकता, असं मी आता <laughs> वेअरसुद्धा केलेला आहे आणि मी डबल एक्सेल मागवलेला आहे, डबल एक्सेल मागवला आहे, पण छान वाटतंय. एवढी अशी लेंथ आहे आणि मला वापरण्यासाठी खूप मस्त आहे. असं विचार कराय असं वाटतंय की मला <laughs> अजून मागवावा एक. तर असा मागवलेला आहे आणि खूप मस्त निघाला आहे, म्हणजे मस्त आला आहे, डॅमेज वगैरे काय नाही.
P O U R
आणि फुल एम्ब्रॉयडरी आहे सुद्धा इथं, इथं सुद्धा आहे.
F
तर असं आपण बाहेर गेलो तर तीनशे रुपयाला भेटेल, पण हा अडीचशेपर्यंत आलेला आहे आणि छान आहे वापरण्यासाठी मी मागवलेला आहे,
U R F E F O F.
खूप आवडला मला, छान आहे. जेवण तेवढं झालंय. अं, आई बाबा, मी, गौरांश हे सुद्धा जेवलेत, भाऊ आणि ताई बाकी आहेत. तर भांड्यांचा पसारा पडलाय तिकडं, खूप सारे आहेत त्याच्यात टाकलेत बेसिनमध्ये. तर आता ते घासून घेते. वाजलेत नऊ आणि गौरांश पण मस्त स्वतःच्या हाताने आता जेवतोय, असं बर्गर टाईम बनवतोय. एक घास घ्यायचा, त्याच्यावर थोडीशी भाजी, त्याच्यावर शेवई, मग त्याच्यावर घास खाऊन चालेल त्याचं खाणं. आता ते भांडी घासून घेते पटकन.